परमार्थाचे आचरण कसे करावे, भाग तीन. परमपूज्य बेलसरे बाबांचे नामसाधकांसाठी पत्र. एक गोष्ट क्लिअर सांगते की इथे दोन तात्या आहेत. सुलभाताईंचे मिस्टर एक तात्या आणि आपले पेटीवरचे महाराजांचे नाव पण तात्यासाहेब केतकर. तर इथे गोंधळ होण्याची शक्यता आहे ऐकताना, म्हणून मी स्पष्ट सांगितले, आधी क्लिअर केले. श्री तात्यांनी श्री महाराजांना निवेदन करण्यासाठी एक पत्र पाठवले होते. ते बाबांनी श्री महाराजांना वाचून दाखवले. त्यानंतर श्री महाराजांनी त्यावर उत्तर दिले. आशीर्वाद. तुमचे पत्रातील मजकूर समजला. मनुष्याला खरी अडचण असते ती आयुष्याचे ध्येय निश्चित करण्याची. ज्या माणसाचे ध्येय निश्चित ठरते त्याला आपल्या कृतीमध्ये सुसंगती आणण्यास जड जात नाही. मानवी जीवनातील प्रापंचिक ध्येये व्यवहारिक विचार करून मनुष्य ठरवू शकतो आणि त्याप्रमाणे आपल्या आयुष्याला वळणपण देतो. याच्या उलट भगवंताचे ध्येय स्वतःच्या विचाराने ठरवणे कठीण जाते. इतकेच नव्हे तर सत्पुरुषांच्या सांगण्यावरून ते निश्चित ठरवले तरी त्याला अनुसरून आपले जीवन घालवणे कठीण जाते. अशावेळी सत्पुरुषांची संगती फार उपयोगी पडते यात शंका नाही, परंतु ती नेहमीच सुलभ नसल्यामुळे भगवंताचे नाम हेच खरे कामास येते. भगवंताचे ध्येय प्रपंचात राहून साधायचे असले तरी ते प्रापंचिक नव्हे. म्हणून भगवंताची उपासना करताना प्रपंचातील उणीवा माझ्या मनात जागृत आहेत तरी त्याकडे लक्ष न देता तू मला तुझे प्रेमच दे असे खऱ्या साधकाने सांगावे. ज्यावेळी आपण प्रपंचाच्या विशेष कामात नसतो त्यावेळी आपल्या दोषांचा शोध आपण घेत असावा. आपले जे विकार आपल्याला भगवंतापासून दूर करतात त्यांच्याबद्दल वाईट वाटून भगवंताच्या नामाने त्यांना दूर सारण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही दोघेही सात्विक आणि सज्जन आहात. दोघांनाही प्रपंचाचे खरे स्वरूप थोडे का होईना पण कळले आहे. म्हणून दोघांनीही प्रपंचातील आपले कर्तव्य अगदी मनापासून केल्यावर जी परिस्थिती निर्माण होईल तिच्यामध्ये अत्यंत समाधानाने राहून नामस्मरणात काल घालवावा. कोणाविषयी निंदा द्वेषादी असू नये, त्याने परमार्थाला कीड लागते. तुमची दोघांची उपासना चांगली चालली आहे, ती तशीच चालू ठेवावी. तुमच्या मंडळीस माझा आशीर्वाद. तुम्ही आपल्या प्रकृतीस सांभाळून त्यांच्या सेवेमध्ये नामस्मरणात काळ घालवावा, त्यातच आपले खरे कल्याण आहे कळावे. तुम्ही दोघांनी स्वतःच्या प्रकृतीस जपून नामस्मरण करीत असावे आणि आनंदाने दिवस घालवावे. ऑफिसच्या, नातेवाईकांच्या आणि पैशा अडक्याच्या भानगडी कमी जास्त प्रमाणात नेहमी चालायच्याच. त्याकडे तात्पुरते लक्ष द्यावे. व्यवहारात योग्य असेल ते करावे आणि मग विसरून जावे. असे न केले तर भगवंताकडे लक्ष देण्यास अवसरच सापडणार नाही.
हे पत्र दिनांक एकवीस अकरा एकोणीसशे बासष्ट रोजी लिहिलेले आहे. याआधी श्री तात्यांची काही पत्र येऊन गेलेली असावीत, पण ती बेलसरे बाबा त्यावेळी अध्यात्मदर्शन लिहिण्यात गुंतलेले असल्याने पत्रास उत्तर देण्यास उशीर झाला असावा. पुष्कळ करणे म्हणजे देवाची उपासना असे मनुष्य साधारणपणे समजतो. पुष्कळ करण्यापेक्षा थोडेच पण अगदी अंतःकरण ओतून केलेले अधिक फलप्रद होते असा अनुभव आहे. मी जे करतो ते माझ्या कल्याणाचे आहे. त्यापासून भगवंताच्या प्रेमाव्यतिरिक्त मला दुसऱ्या कशाचीही अपेक्षा नाही अशी ठाम वृत्ती ठेवून जो भगवंताचे नाम घेतो त्याला समाधान मिळणे मुळीच कठीण नाही. तुम्हा दोघांजवळ मला देव देवाकरताच पाहिजे ही वृत्ती थोडीशी का होईना जागृत असल्यामुळे दोघांचीही आध्यात्मिक प्रगती लवकर होण्यास फारशी अडचण पडणार नाही याबद्दल मला पूर्ण खात्री वाटते. पण त्यामध्ये नडणाऱ्या दोन गोष्टी सांगून ठेवतो. पुरुषांना अहंकार या ना त्या रूपाने नडतो, तर बायकांना देहाची व घरातल्या वस्तूंची आसक्ती नडते. तेथे सावधगिरी बाळगून भगवंताची उपासना केल्यास अंतःकरण शांत होत चालल्याचा अनुभव येण्यास फार दिवस नकोत. हे पत्र दहा बारा एकोणीसशे बासष्टचे आहे. त्यात श्री महाराज उत्सवाला गोंदवल्यास गेल्याचा उल्लेख आहे. ती काका पाटणकर श्री तात्यांना दर आठवड्याला प्रवचनाच्या नोट्स पाठवीत असत. यावर अनुभव कसे येतात व काय येतात त्या संदर्भात ती बाबांनी खालील गोष्ट लिहिली आहे. जो नामस्मरण करील आणि आपल्या प्रेमाचा ओघ भगवंताकडे लावण्याचा प्रयत्न करील त्याला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. कालच नगरचे एक गृहस्थ निरूपणास आले होते. ते स्वतः असिस्टंट कलेक्टर म्हणून रिटायर झाले असून सध्या नामस्मरणात काळ घालवतात. त्यांनी बरेच वाचन केले आहे. अलीकडे आपले अध्यात्मदर्शन व ज्ञानेश्वरी एवढेच रोज वाचतात. ग्रंथकाराला पाहावे म्हणून ते मुद्दाम मुंबईस येऊन निरूपणाला आले. त्यांनी नामस्मरण केल्याने मनाची कशी तयारी होते याबद्दल स्वतःचा अनुभव निरूपणानंतर मुद्दाम मला सांगितला. ते म्हणा ते म्हणाले, मी पुष्कळ दिवसापासून नुसते नामस्मरण करतो. सन एकोणीसशे बावन्न साली धुळ्यास असताना माझ्या बायकोला अर्धांगाचा झटका आला. तो जोराचा होता. डॉक्टरने सांगितले की ही तीन चार तासांची सोबतीण आहे. मी सलाईनचे इंजेक्शन देतो, पण त्यात काही अर्थ नाही. सिव्हिल सर्जनला आणून दाखवा. इंजेक्शन देऊन तो निघून गेला. सर्जनला आणण्यासाठी माझ्याजवळ पैसे नव्हते, म्हणून मी तिच्या हातातली पाटली काढून घेतली. सावकाराकडे जाण्याच्या आधी मी देवाच्या खोलीत गेलो आणि त्याच्यासमोर बसून नामस्मरण करू लागलो. एकीकडे ती जगावी असे वाटे, पण दुसरीकडे तुझ्या इच्छेने जे योग्य असेल तेच तू कर असे मनात येई. पंधरा मिनिटे डोळ्यातून पाणी येत होते व नामस्मरण चालू होते. नंतर डोळे पुसून मी बाहेर आलो. तिला एकशे चार ताप असल्याने ती शुद्धीत नव्हती.
पण मी खोलीतून बाहेर येऊन पाहतो तो ती शुद्धीवर आलेली दिसली. तिचा ताप उतरला होता. इंजेक्शन दिलेल्या डॉक्टरचा मनुष्य बाई गेली की नाही ते पाहण्यास आला, परंतु ती बाई बरी आहे हे ऐकून त्याला आश्चर्य वाटले. नंतर पाटली घेऊन मी घराबाहेर पडलो. इतक्यात फार दिवसात न भेटलेला मनुष्य भेटला व म्हणाला, माझे एवढे चारशे रुपये तुमच्याजवळ ठेवा, वर्ष सहा महिन्यांनी मी घेऊन जाईन. ते पैसे घेऊन मी सिव्हिल सर्जनला घेऊन आलो. त्याने औषध पाणी दिले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. आता इथे खरा नामस्मरणाचा उपयोग सांगतो. पुढे थोड्याच दिवसांनी तिचा अंतकाळ आला. तिलाही समजले आपण जाणार. मी अगदी स्वस्थ व शांत मनाने तिच्या शेजारी बसून नामस्मरण करीत होतो. तीही शांतपणे गेली आणि देवाला स्मरून सांगतो मी देवाला स्मरून सांगतो मी देखील अगदी सहजपणे सर्व गोष्टी यथासांग केल्या. अशा प्रसंगी चित्त शांत राहून नाम आठवणे हा मी नामाचा खरा अनुभव समजतो. सध्या रोज सकाळी स्नान पूजा आटोपून प्रकृतीसाठी थोडी आसने करतो. नंतर ज्ञानेश्वरी वाचतो. एक वेळा जेवतो, तेही थोडे. रात्री दूध पितो. दुपारी तुमचे पुस्तक वाचतो आणि येता जाता सारखे नामस्मरण करतो. सध्या असा अनुभव येतो की आपल्या कानात कोणीतरी नामस्मरण करीत आहे, त्याने मोठा आनंद होतो. रिटायर झाल्यावर नोकरी करणारा मी मेलो असे समजून त्याची कधी आठवण करीत नाही. मला दोन मुलगे आणि तीन मुली आहेत. धाकटीचे लग्न व्हायचे आहे. त्याच्या इच्छेने सर्व घडते व ते योग्यच असते अशी अनुभवाने खात्री झाल्याने आहे त्या परिस्थितीत मी फार समाधानात आहे. तुमची भेट झाल्याने फार आनंद वाटला. तुम्ही एकदा नगरला जरूर या. माणसे कशी योग्य मार्गाने जातात हे पाहिले म्हणजे खरोखर लाज वाटते. आपल्याला मोठ्या भाग्याने श्री महाराजांच्या संगतीचा व मार्गदर्शनाचा लाभ मिळाला असून अजून आपण हे करू का ते करू असे वागतो, याला काय म्हणावे? उगीच प्रकाशाचा व नादाचा अनुभव मागण्यापेक्षा अंतःकरण सम म्हणजे स्थिर म्हणजे शांत बनावे हा खरा नामस्मरणाचा अनुभव आहे. तुम्ही दोघं त्या मार्गात आहातच, तुम्हाला सांगण्याचे कारण नाही, परंतु त्या माणसाच्या अनुभवाचे मला कौतुक वाटले म्हणून सविस्तर लिहिले. जगाचा व्यवहार सुखदुःख मिश्रित आहे हे दिसतेच आहे. प्राप्त होणाऱ्या सुखाने हुरळून न जाता किंवा दुःखाने होरपळून न जाता एकचित्ताने भगवंताचे नाम चालू ठेवावे, यानेच माणसाचे जीवन धन्य होते. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.